नमस्कार नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत ना? तर सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि खूप छान असं वातावरण आहे. देवपूजा वगैरे झाली माझी आणि सगळ्यांना उपवासच आहे. मुलींना नाही आहे फक्त, बाकी आमच्या तिघांना उपवास आहे. आणि देवपूजा वगैरे करून झाली. तर मंदिरामध्ये पण जाऊया आपण थोड्या वेळाने. पूर्ण व्हिडिओ पहा, खूप छान व्हिडिओ आहे. आणि मंदिरात जायची पण तयारी झालेली आहे. चला तर मग मंदिरात जाऊया. हर हर महादेव. महाशिवरात्री हा भगवान शिवाच्या सन्मानार्थ फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला साजरा केला जाणारा एक प्रमुख हिंदू सण आहे. हा सण शिवाची महान रात्र मानला जातो, जिथे भक्त उपवास, जागरण आणि महामृत्युंजय मंत्राचा जाप करून ध्यान करतात. या दिवशी शिवपार्वती विवाह आणि शिवलिंग रूपाने प्रकट झाल्याचे मानले जाते. बघू शकता आपण आलो आहेत मंदिरात आणि सध्या तरी गर्दी नाही आहे, तर पटकन पूजा करून घेऊया. तर शिवाची महान रात्र, महाशिवरात्री म्हणजे शिवाची महान रात्र. या दिवशी उत्तर गोलार्धात ग्रहाची अशी स्थिती असते की शरीरातील ऊर्जा नैसर्गिकरित्या वरच्या दिशेने जाते, ज्यामुळे
शिवं सुन्दरं सत्यं शिवं सुन्दरम्.
ज्यामुळे आध्यात्मिक प्रगती होते. या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा विवाह झाला म्हणून हा दिवस शुभ मानला जातो. समुद्र मंथनाच्या वेळी सृष्टीचे रक्षण करण्यासाठी भगवान शिवने विषप्राशन केले, ज्याला नीलकंठ म्हटले जाते. या त्यागाची आठवण या दिवशी केली जाते. अज्ञान नष्ट करणे, अंधकार आणि अज्ञानावर मात करण्याची प्रतीक आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या दिवशी भक्त दिवसभर उपवास करतात. काही जण निर्जळी उपवास करतात, तर काही जण फळे किंवा सात्विक अन्न घेतात. पूजा आणि म्हणजे मंदिरात जाऊन पूजा वगैरे करतात. शिवलिंगावर जल, दूध, बेलपत्र, धतुरेचे फूल आणि चंदन अर्पण करून पूजा केली जाते. रात्रीच्या
चौथ्या प्रहरात
आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जाप केला जातो. या दिवशी शिवमंदिरामध्ये भक्तांची प्रचंड गर्दी असते बरं का.
महाशिवरात्रीचा उपवास हा प्रत्येकाने केला पाहिजे बरं का. त्याचे आध्यात्मिक आणि शारीरिक दोन्ही फायदे आहेत. तर मन शांत करणे आणि रात्रीच्या ध्यानामुळे नाही का, जपाने मनाची चंचलता कमी होते. ऊर्जा वाढवणे हे आध्यात्मिक जागृतीसाठी प्रेरणा देते. इंद्रियांवर नियंत्रण. उपवासामुळे इंद्रियांवर नियंत्रण ठेवण्यास आणि मन शुद्ध करण्यास मदत होते. तर महाशिवरात्रीला पूजेसाठी काय काय घ्यायचं? सकाळी म्हणजे लवकर उठायचंच आणि व्रताचं संकल्प करायचा. शिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर जल, दूधचा अभिषेक करायचा. बेलपत्र, फुले, अक्षता अर्पण करायच्या आणि भगवान शिवाची आरती करायची. दिवसभर उपवास ठेवायचा आणि रात्रभर महादेवाचं स्मरण करायचं. महाशिवरात्री हा भक्ती, समर्पण आणि आत्मसंयमाचा सण आहे. तर बोला हर हर महादेव. आणि बघा, आमची वैष्णवीसुद्धा मस्तपैकी पूजा करत आहे छान. आणि खरंच पोरींना आवडतं बरं का, तर त्या करत असतात दोघी पण. बघून बघून त्यांचं पण चालू असतं आणि खूप छान वाटतं की त्यांनासुद्धा आवडतं पूजा वगैरे करायला आणि त्या खूप आनंदाने करत पण असतात. तर आमची पण पूजा चालू होती. आणि आम्ही पूजेला बसल्याच्या नंतर हळूहळू सगळे भक्त यायला चालू झालं आणि मग हळूहळू गर्दी पण व्हायला लागली. पण आम्ही थोडंसं लवकर आलो होतो, त्याच्यामुळं छान अशी आमची पूजा झाली मस्त. गौरीने पण केली आणि वैष्णवीनं पण केली, आम्ही दोघींनी पण केली, माझ्या सासूने पण केली आणि अजून बाहेर थांबले होते सगळे, तर त्यांनासुद्धा पूजा करायची होती म्हणून लवकर लवकर पूजा आवरली. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप छान प्रसन्न वातावरण होतं, छान वाटलं. तर तुमची महाशिवरात्री तुम्ही कशी साजरा केली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. पाहू शकताय आमचं चालू होतं पूजा करायचं.
काय जर चुकलं असेल तर माफी असावी, पण जेवढं जमतंय तेवढं तर केलं मनाभावातून. आणि वैष्णवीचं आमचं लुडबुड चालूच होते मध्ये मध्ये, पण तिला खूप छान वाटतं पूजा वगैरे करायला. तर मी सुद्धा काय. हर हर महादेव, हर हर महादेव.
आओ महिमा गाए भोलेनाथ की.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. तर पूजा वगैरे तर आमची झाली, धूप वगैरे लावलं, दिवा लावला होता, छान आरती वगैरे केली आणि बेलपत्र वगैरे पण, फूल वगैरे पण आणले होते आम्ही. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण की भरपूर जण थांबले होते पूजा करण्यासाठी, मला लवकर लवकर पूजा करावी लागली. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर पूजा वगैरे करून झाल्याच्या नंतर आम्ही घरी गेल्याच्या नंतर खिचडी वगैरे बनवली होती बरं का मस्तपैकी फराळाला. बाहेर पण भरपूर जण थांबले होते पूजा करायचं. तर आमची पूजा तर खूप छान झाली. कशी वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि सगळ्यांनी बोला हर हर महादेव, कमेंट्समध्ये सुद्धा लिहा. आणि इथून पूजा झाल्याच्या नंतर आम्ही घरी गेलो आणि मस्तपैकी साबुदाणा खिचडी बनवली फराळासाठी. चिप्स वगैरे होतेच आणि मस्त फराळ केला आम्ही. चला तर मग साईडलाच इथं बेलाचं झाड पण होतं एक मस्त, आणि नंदी महाराज आणि खूप छान असं मंदिर आहे. पूजा वगैरे खूप छान झाली. हर हर महादेव. आणि चला तर मग आता घरी जाऊया, फराळ वगैरे करूया आपण. तुम्ही पण या फराळ करायला, बघू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. या फराळ करायला. हर हर महादेव.